चली मैं अपने देवर की बारात लेके.
चालू आहे.
मनस्वी हार्दिक स्वागत. माननीय सदाशिव माने दिल्ली यांचं या ठिकाणी मनस्वी हार्दिक स्वागत.
हाय हॅलो नमस्कार, मी komal, आपले चॅनल अरुद्रस ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही हळदीला आलो होतो आणि हळदीचा कार्यक्रम किती छान आणि सुंदर असा झाला होता हे तुम्ही पाहिलेच असेल. आत्ता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि हे लग्न गोरज मुहूर्तावर केले जाणार आहे. आणि पाहू शकता या लग्नासाठी किती भरपूर सारे असे पाहुणे हजर झालेले आहेत. तर हे आमचे पाहुणे दिल्लीवाले मोठे शेठ आहेत, त्यामुळे या लग्नाला खूप साऱ्या अशा व्ही I P लोकांची उपस्थिती आहे आणि हे लग्न ही लक्झरी असे आहे.
निमंत्रणाचा मान ठेवत अडचणीचे अनेक टप्पे आपण तोडत या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झालेला आहात. मी विनंती करतो आहे चिरंजीव वैभव आणि चिरंजीव सौभाग्यवती यांनी आहे आपण आपल्या लाडक्या
तर इथे समोर स्क्रीनवर या दोघांचे प्री वेडिंग शूट केलेले व्हिडिओ दाखवत आहेत.
मार्गस्थ करा.
पुरोहित काका सज्ज आहेत, वराडी मंडळी येत आहेत. जय माता दी मंगल कार्यालय अत्यंत वैष्णवी देवीच्या नावानं उभारलेले प्रशस्त सर्व सुखसोयींनी युक्त अशा या पवित्र वास्तूत आज जल परिवारातील अत्यंत देखणा आणि शानदार विवाह असो या निमित्तानं. नमस्कार वराडी मंडळी, आपलं येणं म्हणजे फक्त येणं नाही.
लग्न सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या प्रत्येक पुरुष मंडळींचा महाराष्ट्राची आन बान आणि शान असलेला कोल्हापूर पद्धतीचा तुर्रेबाज फेटा बांधून या ठिकाणी सन्मान होतोय.
आम्ही इकडे बसलो होतो तोपर्यंत अरुद्राने बाबापाशी जाऊन नाश्ता केला.
इकडं फोटो काढायला का इकडं काढायला लागल्यास?
इथे पाहू शकता लाईव्ह ऑर्केस्ट्रा चालू आहे. खूप छान आणि मस्त मस्त अशी गाणी म्हणत आहेत. समोरील डेकोरेशन तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे केलेले आहे.
मंगल घटिका आता समीप आली. चिरंजीव भव डॉक्टर वैभव आणि चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी प्रियांका या दोघांचं मंचावरती आगमन या ठिकाणी होत आहे. त्याच वेळी
पाहू शकता नवरा नवरी आलेले आहेत आणि त्यांची आता भव्य दिव्य अशी एंट्री होणार आहे. त्यांच्या एंट्रीचा रथ ही खूप छान असा सजवलेला आहे आणि ते स्क्रीनवरही तुम्ही पाहू शकता लाईव्ह व्हिडिओ इथे दिसत आहे. व्हिडिओ करण्यासाठी इथे भरपूर सारी अशी गर्दी झालेली आहे.
इथे तुम्ही पाहिलंच असेल नवरा नवरीची किती भव्य आणि दिव्य अशी एंट्री झालेली आहे.
चिरंजीव सौभाग्यवती कांक्षणी प्रियंकाचं या ठिकाणी मंचावरती आगमन होत आहे. मला म्हणावं असं वाटतं, आसमान से उतारी है, आसमान से उतारी है, तारों से सजाई है, चांद के चांदनी से नहलाई है. संभल कर रखना तुम इस शुभ विवाह के बंधन को, यही तो तुम्हारी जिंदगी भर की.
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टो नेमिः. स्वस्ति न. मंडपावरती दही भाताचे दोन ठेवा, गाईला वासर सोडा. शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सावधान.
सुस्वागतम, अतुल स्वागतम, शुभ स्वागतम. कुलकर्णी व साळुंखे परिवारातील शानदार विवाह सोहळ्यानिमित्ताने डॉक्टर वैभव आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी प्रियांका यांच्या सादर करीत आहोत काव्याक्षरा. निर्मिती संकल्पना सौ.
देवा विद्याबलं दैवलं देव.
आलेल्या सर्व पाहुणे मंडळी जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये.
तर अशा पद्धतीने हे लग्न धूमधडाक्यात पार पडलेले आहे.
मंडळी, अनेक अनेक धन्यवाद. या आनंद सोहळ्याच्या निमित्तानं आपण मोठ्या आनंदानं, मोठ्या उत्साहानं या नवदंपतीला सदिच्छा आणि शुभेच्छा देण्याकरता.
तर इथे पाहू शकता अरुद्रचा डान्स चालू झालेला आहे.
मनपूर्वक सहर्ष स्वागत. माननीय शिवाजी शेख आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत. सन्माननीय परशुराम दाजी आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
लग्न झाल्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवण करायला गेलो.
प्लेट तिकडं आहे सगळं. वर आणू का तुला? व्हिडिओ केलास का? त्यानं करायलास व्हय?
तर इथे बाहेरच काउंटरवर स्नॅक्सचे पदार्थ ठेवले होते. इथे आतमध्येच पूर्ण अशी जेवणाची सोय केलेली आहे. इथे बुफे पद्धतीने जेवण सुरू आहे. इथे पाहू शकता अरुद्रानेही तिथे ते ताट घेऊन उभारलेली आहे. इथे पाहू शकता ताटामध्ये भरपूर सारे असे पदार्थ आहेत. चला तर मग आता आम्ही सर्वजण मस्त असा हा डिनर करून घेतो.
डिनर करून आल्यानंतर मग आम्ही थोडेफार असे फोटोशूट केले. मग म्हटले घरी जायच्या आधी एक नवरा नवरीसोबत फोटो तर काढावा, म्हणून इथे आम्ही स्टेजवर आलो. तर अशा पद्धतीने हा आजचा कार्यक्रम खूप छान असा झाला. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.